दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभाग मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने ऑक्टेव पंचवीस याच्या अंतर्गत छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर आधारित गडगर्जना हे महानाट्य शनिवारी हरिभाई देवकरण प्रशालेत पार पडले. तब्बल साडेतीनशे कलाकारांच्या संचासहित आणि नेत्रदीपक रोषणाई, संगीत, पारंपरिक वेशभूषेमध्ये झालेल्या या गडगर्जना महानाट्याला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. छत्रपती शिवरायांचे बालपण ते छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकापर्यंत एकापेक्षा एक उत्तम नेत्रदीपक देखाव्यांसह प्रेक्षकांमधून छत्रपती शिवराय आणि त्यांच्या मावळ्यांची दिमाखदार प्रवेशाने प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळेस भगवे झेंडे प्रेक्षकांनी उंचावले व गडगर्जना महानाट्याला भरभरून प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाल्यानंतर तिसरीमध्ये शिकणाऱ्या विरांश संतोष कासे याने शिवगर्जना म्हणून सर्वांची मने जिंकली.
जा समोर जा, जा, हा जोरात.
इथं
हा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती गजपती अश्वपती जयपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टावधान वेष्टित ज्ञालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस क्षत्रिय कुलावतंस स्वर्ण सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की.